नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की अरबी समुद्रातील चक्राकार स्थिती किंवा कमी दाब अजूनही कायम आहे आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला देखील आता ढग जमा होऊ लागले आहेत. वातावरणात बदल होतोय, परंतु त्याचा फार महाराष्ट्रावर परिणाम होईल असं वाटत नाही. डब्ल्यू डी ही फारसे प्रभावी नाहीत. स्कायमेट वेदर हवामान प्रणालीनुसार अरबी समुद्रातील कमी दाबासंदर्भात स्पष्ट संकेत आहेत. केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टी भागात त्याचा प्रभाव थोडा पडणार आहे. आपण सात तारखेला किंवा आठ तारखेला पावसाची शक्यता वर्तवली होती, मात्र तीही कमजोर होताना दिसते आहे. आठ तारखेला मध्य प्रदेशच्या उत्तर टोकाला थोडं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. एक प्रभावी डब्ल्यू डी नऊ तारखेला उत्तर भारतात सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि त्याचा विदर्भात थोडा प्रभाव पडण्याची शक्यता या ठिकाणी दाखवली जाते आहे. दहा तारखेला या डब्ल्यू डीचा थोडा प्रभाव विदर्भात असू शकतो, परंतु पंधरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण स्कायमेटने दाखवलेलं नाही. चार तारखेपासून E C M W F मॉडेलने वातावरणात बदल दाखवला आहे. मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि थोडं केरळ, कर्नाटकच्या किनारपट्टी भागात पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. या दोन्ही वातावरणामध्ये जर ट्रफलाईन तयार झाली तर महाराष्ट्रात ढगाळ वातावरण पाच तारखेपासून सुरू होईल. शिवाय विदर्भाच्या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. E C M W F मॉडेलने आपल्याला सहा तारखेला देखील महाराष्ट्रात ढगाळ परिस्थितीचा अंदाज दिला आहे. सात तारखेला आपण बघतो दक्षिण भारतामध्ये केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाळी वातावरण राहू शकतं. डब्ल्यू डीचा थोडा प्रभाव मध्य भारतावर राहण्याची शक्यता आहे. यापूर्वी ज्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये सात आठ तारखेला पावसाळी वातावरण E C M W F मॉडेलकडून दाखवलं जात होतं, ते सध्या मात्र दाखवलं जात नाही. दक्षिण भारतातील जवळपास कर्नाटकचा दक्षिणी भाग असेल किंवा केरळ, तामिळनाडू असेल, या भागात मोठ्या पावसाचं वातावरण तयार होत आहे.